अहो मंडळी, या प्रॉपर्टीच्या बद्दल बोलण्यापूर्वी मी आपल्याला एक महत्वाची मागणी करणार आहे. हा जो व्हिडिओ आहे हा रिअल इस्टेटचाच व्हिडिओ आहे आणि ह्याला तुम्ही संपूर्ण बघा. या चार लाखाच्या प्लॉट बद्दलच बोलणार आहे. अहो, बाजूचा एक लाईक बटन आहे, त्याला दाबवा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ह्या चार लाखाच्या प्लॉटवरती यायचं आणि पुण्यापासून तीनच किलोमीटर आहे, तर हा जो व्हिडिओ आहे ह्या प्लॉट बद्दलच सांगू राहिलेले आहे. संपूर्ण डिटेल आहे, या प्लॉटची माहिती आहे, डाऊन पेमेंट किती असणार आहे, सुलभ हप्त्यामध्ये खरेदी केलं तर किती आपल्याला डाऊन पेमेंट भरायला लागणार आहे आणि प्लॉटचं लेआउट कसं आहे, रस्ते आहे का नाही, ड्रेनेज लाईन आहे का नाही, पाण्याची सोय आहे का नाही, हे संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती या प्लॉटची इथंच आपल्याला भेटणार आहे. त्यासाठी एकच काम करायला लागणार आहे, व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real estate जे चॅनल आहे. दोन टक्के चे आपण एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. ह्या चार लाखाच्या प्लॉट बद्दल सांगणार, भरपूर प्लॉट बद्दल माहिती सांगणार. मी नंबर पण आत्ताच देतो तुम्हाला, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मंडळी, हे चार लाख वाले जे प्लॉट आहे हे कुठं आहे, काय आहे सांगतो मी. अगदी आठ लाखामध्ये दहा गुंठे सुद्धा प्लॉट उपलब्ध आहे. आठ लाखामध्ये दहा गुंठे प्लॉट. आणि हे प्लॉट जे आहे पुण्यापासून एक साठ किलोमीटर, येणं जाणं एकशे वीस किलोमीटर, आठ लाखामध्ये दहा गुंठे. हे केडगाव चौफुला म्हणजे पुणे सोलापूर महामार्ग ह्या साईडला केडगाव चौफुला इथं आहे. आणि आठ लाखा आठ लाख मध्ये दहा गुंठे बघायला गेलं, तुम्हाला शेती पाहिजे असेल लाखभर रुपयांनी तर इथं जे शेती भेटणार एक लाख रुपये गुंठ्यांनी शेती भेटणार, पण इथं तुम्हाला डायरेक्टली दहा गुंठे शेती घ्यायला लागणार आहे. सेपरेट खरेदी खत, सेपरेट सात बारा, डायरेक्ट नावावरती होणारी शेती आहे. आणि हे एक लाख रुपयांनी दहा गुंठे नावावरती करायला एक लाख रुपये, अकरा लाखामध्ये ही शेती तुम्हाला भेटू शकते. बरेचसे असे जाहिराती येतात की पाच लाखामध्ये, तीन लाखामध्ये एकरनी शेती. तर मंडळी, त्यांच्या पाठीमागं नका पळा, उगीचच तुमचा वेळ, टाइम, पैसा बर्बाद होणारा तो मार्ग आहे. त्या मार्गावर उगीच कशाला जायचं.
बघा जिथं बघा भरपूर अहो एवढ्या जमिनी आहे की कोण लाखभर लाख रुपये एकरनी पण देणारे आहे, पण त्या जमिनीचं काही फायदा नाही. आपण राहायला पुण्यामध्ये आहे. अहो इथं एक पस्तीस किलोमीटर अंतर असलं तर लोक बोलतात एवढं लांब कशाला जायचं, एवढं लांब कशाला, पण तुम्हाला एकरमध्ये ती जागा भेटती तर तिकडे लोक जातात, पण बघून परत येतात, कारण की तिकडे जायला रस्ता नाही काय नाही. इथं हायवे पासून फक्त तीन किलोमीटर हे प्लॉट आहे. हा मी चार लाखाच्या प्लॉट बद्दलच बोलतो. चार लाखाचे जे प्लॉट आहे नगर रोड पासून एक तीन किलोमीटर आतमध्ये असणार आहे आणि ह्याची किंमत फक्त चार लाख रुपये आहे. कागदपत्र कागदपत्र आपल्याला करायचं असेल, नावावरती करायचं असेल, सात बारा पाहिजे असेल, खरेदी खत पाहिजे असेल, बरोबर ना, आणि त्याला तीस हजार रुपये द्यायला लागणार आहे. हा जो प्लॉट आहे वर्ग क्रमांक एकचा प्लॉट आहे. हा प्लॉट जो आहे डायरेक्ट मालकाचा प्लॉट आहे. हा जो प्लॉट आहे डायरेक्ट मालकी हक्काचा प्लॉट आहे. वर्ग क्रमांक दोन नाही की कुठल्या पण कुठल्या पण त्याचं दिलेलं. मंडळी भरपूर अशा जागा असतात, तुम्ही पण पेपरावरून अंदाजा लावू शकता वर्ग क्रमांक एकचा काय आहे. युट्यूबला जाऊन वर्ग क्रमांक एकचा भोगवटादार एक क्रमांक ते पण बघू शकतात. सात बारा खरेदी खत सोबत तुम्हाला फक्त चार लाख तीस हजारामध्ये हा प्लॉट भेटणार आहे. मी एवढं बोलणार आहे की त्वरा करा आणि तुम्हाला हे प्लॉट खरेदी करायचं असेल तर माझ्या नंबरला थेट तुम्ही संपर्क करू शकता. नंबर आहे nine zero two eight seven five zero. हा प्लॉट जो आहे पुणे स्टेशन पासून एक पस्तीस किलोमीटर मला असं वाटतं की अंतर असणार आहे, पस्तीस किलोमीटर. आजूबाजूचा जो एरिया जो आहे बघा, area M I D C area जो आहे वाघोली पासूनच स्टार्ट होऊन जातो. वाघोली पासून जो स्टार्ट झालेला आहे तर सणसवाडी, बरोबर ना, शिक्रापूर, शिक्रापूर कासारी फाट्याच्या इथं हे आपलं तीन किलोमीटर आतमध्ये प्लॉट आहे. कासारी फाटा नेलं तर डायरेक्टली आपल्याला रांजणगाव भेटणार आहे. रांजणगावाला आपण बघितलं भरपूर कंपन्या आहे लहान मोठ्या, आणि हा जो परिसर जो आहे हे नगर रोडचा, हे सगळं एम I D सीचा परिसर आहे. मंडळी हा प्लॉट एवढा भारी आहे की विचारू नका. पण ह्या प्लॉटच्या आजूबाजूला मी तुम्हाला सांगतो ना, एकही लोकवस्ती नाही. मला खोटं बोलून हे नाही विकायचं, कारण की आपण कमिशन वगैरे घेत नाही, हे लक्षामध्ये ठेवावे. आपल्याला काय लालच नाही कमिशन एजंट एजंटगिरीचे दोन टक्क्याचा. आपण हा जो प्लॉट आणलेला आहे हे तुमच्यासाठी इन्व्हेस्टमेंटसाठी खूप सुंदर. तुम्हाला कॅशमध्ये घ्यायचा असेल बघा, चार लाख तीस सुलभ हप्त्याचा रेट आहे. कॅशमध्ये घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये अजून तुमचे पैसे कमी होऊ शकतात कॅशमध्ये घेतलं तर. आणि बरेचसे लोक म्हणतात सुलभ हप्त्यामध्ये काहीतरी कमी करून द्या, तर आधीच तुम्हाला डाऊन पेमेंट इतके कमी केलेले आहे की एक लाख तीस हजारात डाऊन पेमेंट करायचा, बाकीचा पाच दहा करून तुम्हाला हप्ता फेडायचा, जे काय असणार. बघा मंडळी, तुम्ही घेतले प्लॉट, बरोबर ना, तुम्ही मालक झाले या प्लॉटचे, बरोबर ना, तुम्हाला विकायचं असेल तर तुम्ही, बरोबर ना, तुम्ही काय सुलभ हप्त्यामध्ये समोरच्याला देणार का? नाही देणार. भले तुम्ही आज सुलभ हप्त्या हप्त्यामध्ये खरेदी केलं आणि दोन वर्षानंतर त्याचे पैसे फिटले, समोरचा व्यक्ती म्हटला की मला सुलभ हप्त्याच्या सिस्टमनी ही प्रॉपर्टी पाहिजे, तुम्ही देणार का? नाही. तुम्ही काय बोलणार? कॅश घेतलेलं भाव, मला कॅश पैसा पाहिजे. तर मंडळी, इथं तुम्हाला सुलभ हप्त्याच्या हिशोबामध्ये हे प्लॉट भेटू राहिलेले. अहो जास्त विचार करू नका, इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही घेतात, काय घर लगेच बांधण्यासाठी घेत नाही. एक दोन वर्ष थांबले तर फायदा तुमचाच होणार आहे, कारण की पुणे नगर रोडवर ब्रिज भरपूर, अहो मेट्रो आज चंदन चंदन नगर पर्यंत, रामवाडी पर्यंत मेट्रो आलेली आहे, बरोबर ना. आणि ती मेट्रो पार शिरूर पर्यंत जाणार आहे. मग विचार करा, शिरूर पर्यंत पण गेली तर काय फायदा होणार आहे? माणूस विचार करत नाही, माणूस डोकं लावत नाही, बरोबर ना. मंडळी, हे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचं असेल तर माझा नंबर जो आहे nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला मेसेज करा. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुणे नगर रोडचे हे चार लाखाचे प्लॉट होते, तीस हजार रुपये वरती कागदपत्राला. मी कासिम शेख, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.